नमो नमः. संस्कृत वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन विषय पाहणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे संस्कृतातील प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची आहे. संस्कृत वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन विषय पाहणार आहोत ज्याचं नाव आहे संस्कृतातील प्रश्नांची उत्तरे कशी लिहावी किंवा कशी सोडवावी. संस्कृतमध्ये प्रश्नांची उत्तरे लिहित असताना साधारणपणे आपल्याला एका वाक्यात प्रश्न विचारले जातात, कारण मोठा प्रश्न जो दोन मार्काचा विचारला जातो तो जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपल्याला माध्यम भाषेमध्ये लिहावं लागतं. म्हणजे आपली जी मीडियम लँग्वेज आहे आपल्या शाळेची त्यामध्ये आपल्याला तो दोन मार्काचा प्रश्न सोडवावा लागतो. पण ते सोडून इतर जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला संस्कृतमध्ये एका वाक्यात किंवा एका शब्दामध्ये लिहावे लागतात. ते लिहित असताना मुलं कोणत्या चुका करतात आणि कोणत्या त्यांनी त्या चुका करू नये आणि काय त्यांनी लक्षात ठेवायचं आहे ते जाणून घ्या. या ठिकाणी आपल्याला काही प्रश्नार्थक शब्द दिसत आहेत. ज्या ज्या शब्दांना मी अंडरलाईन केलेली आहे ते शब्द म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे. या आधीही मी प्रश्नार्थक शब्दांचा एक व्हिडिओ यावर अपलोड केलेला होता. तो व्हिडिओ जर का तुम्ही आधी पाहिला तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की हे प्रश्नार्थक शब्द आपल्याला काय सांगतायत किंवा प्रश्नार्थक शब्द कोणते असतात. त्यासाठी तुम्हाला जे प्रश्नार्थक शब्दांचे टेबल आहे ते काही वेळा दोन चार वेळा वाचणं गरजेचे आहे. त्या शब्दांना त्याच विभक्ती लागतात ज्या नामाच्या टेबलमध्ये आपण पाहिलेल्या आहेत, जसं की स, ला, ना, ते, ने, शी, द्वारे, कडून वगैरे वगैरे. म्हणजेच इंग्लिशमध्ये दुसऱ्या लाईनचा अर्थ असतो टू, टी ओ टू, ला. तिसऱ्या लाईनचा शब्द अर्थ असतो बाय, म्हणजे त्याने, त्याच्याद्वारे, त्याच्याकडून वगैरे वगैरे. हेच विभक्तीचे प्रत्यय प्रश्नार्थक शब्दांना सुद्धा लागतात. त्याच्यामुळे तुम्ही हे शब्द काय आहेत हे समजून घेताना विभक्ती काय आहे ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी टेबल एकदा वाचणं गरजेचे आहे. एक दोन वेळा त्याचं वाचन नक्की करायचं आहे. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत प्रश्न काय विचारलेला आहे. इथे दिलेलं असतं तुम्हाला प्रश्नांना उत्तराने लिखत, म्हणजे प्रश्नांची उत्तरे लिहा. किंवा बरेचदा असं असतं तिथे क्वेश्चन की एक वाक्येन उत्तर, म्हणजे एका वाक्यामध्ये उत्तर लिहा. किंवा असा प्रश्न असतो एक पदेन उत्तर, एक पदेन म्हणजे एका शब्दामध्ये उत्तर लिहा. पद म्हणजे शब्द, एक पदेन उत्तर म्हणजे एका शब्दामध्ये उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. पण त्यासाठी प्रश्न काय आहे हे कळणं गरजेचं असतं. बरेचदा विद्यार्थी काय करतात, पॅरेग्राफ आता आपल्याला येणार आहे असं म्हटलं असं असल्यामुळे ते धडा घरी वाचत नाही. धड्याचं किंवा सुभाषिताचं भाषांतर करणं अतिशय आवश्यक आहे, कंपल्सरी आहे ते. त्याच्याशिवाय तुम्हाला प्रश्न काय विचारला हे कळणं अशक्य आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी आधी धड्याचं भाषांतर करायचं आहे, सुभाषित मालेचं सुद्धा तुम्हाला भाषांतर करायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला प्रश्नांची उत्तरं सोडवावी लागतील. कारण शब्दांचा अर्थ माहीत नसेल तर तुम्हाला प्रश्न काय विचारला हेच कळणार नाही.
बरेचदा मुलं ही चूक करतात की प्रश्नामध्ये विचारलेला एखादा शब्द बघतात आणि त्या शब्दाच्याच मागची पुढची ओळ, मागची पुढची लाईन ते तिथे पूर्णपणे तिथे लिहून देतात आणि मग आम्हाला त्याच्यातला उत्तर शोधून मग त्यांना मार्क द्यावे लागतात. तर ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. विद्यार्थ्यांनी असं अजिबात करू नये. प्रश्न काय विचारला हा व्यवस्थित लक्षात घेऊन मगच त्याचं उत्तर लिहायचे आणि ते एका वाक्यात लिहायचं असल्यामुळे तुम्हाला फारसे मनाने शब्दही तिथे लिहायचे नाहीये. जसं की मराठीमध्ये विचारलं जातं, तू कुठे राहतो किंवा तू कुठे राहते, तर आपण उत्तर देतो मी अमुक अमुक ठिकाणी राहतो किंवा राहते. म्हणजे कुठे राहतो असं विचारल्याच्या नंतर कुठे या शब्दाच्या ठिकाणी आपण आपलं उत्तर लिहिलेलं आहे, तेवढंच उत्तर इथे सुद्धा अपेक्षित आहे. जो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे त्या प्रश्नाचं तेवढंच मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्याच्या मागची पुढची ओळ लिहून भराभर त्याचं उत्तर एक दोन लाईनमध्ये लिहायची काहीही आवश्यकता नाही. तर आता बघा, हंसयोः मित्रं कः आसीत्, हंसांचा मित्र कोण होता? त्या पाठामध्ये दोन हंस आहेत आणि त्यांचा एक मित्र आहे कुर्मः. कुर्मः म्हणजे कासव. तर याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे कहच्या ठिकाणी. खाली बाकीची लाईन जी आहे ती पूर्ण तशीच्या तशी लिहायची. एका वाक्यात जर का तुम्हाला प्रश्न विचारला असेल तर आपल्याला पूर्ण ओळ तशीच लिहायची, फक्त बदल कहच्या ठिकाणी करायचा आहे. हंसयोः मित्रं कुर्मः आसीत् असं त्याचं उत्तर येईल. पुढे बहुरत्ना का असती, बहुरत्न असलेली कोण आहे? या श्लोकामध्ये पृथ्वीचं वर्णन केलेलं आहे की बहुरत्ना वसुंधरा, ही जी वसुंधरा आहे ती बहुरत्न असलेली आहे, म्हणजे ही जी पृथ्वी आहे ती अनेक रत्नांनी सजलेली आहे. म्हणून याचं उत्तर आहे बहुरत्न असलेली कोण आहे, तर वसुंधरा आहे. म्हणून काच्या ठिकाणी आपल्याला वसुंधरा लिहायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथे सुद्धा कोण हेच विचारलेलं आहे, इथे सुद्धा कोण हेच विचारलेलं आहे. तर इथे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, हंसांचा मित्र कोण होता म्हणजे कोण याचं उत्तर जर का पुल्लिंगी नाउन फॉर्म मध्ये आपल्याला लिहायचं असेल, जर का पुल्लिंगीमध्ये नाम येणार असेल तो कोण आहे किंवा तो कोण आला, कोण आला असं याचं जर उत्तर आपल्याला लिहायचं असेल तर ते पुल्लिंगी नावामध्ये येतं. कोण आली असं जर आपल्याला विचारलं असेल तर ते स्त्रीलिंगी नावामध्ये त्याचं उत्तर येतं. हाच फरक इथे सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. कह म्हणजे पुल्लिंगी नाम त्याचं उत्तर असलं पाहिजे. पुल्लिंगी नामासाठी कह हा प्रश्न विचारतात आणि स्त्रीलिंगी नामासाठी का हा प्रश्न विचारतात. कोण ती आणि कोण तो, म्हणून कह आणि का हा फरक आहे. कह पुल्लिंगी आहे आणि का स्त्रीलिंगी आहे. पुढे कुर्मस्य नाम किम आसीत, किम म्हणजे काय, किम म्हणजे काय? किम या शब्दाचे तीन प्रकारच्या जेंडरमध्ये आपण तीनही लिंगांमध्ये तीन टेबल पाहिलेले आहेत. त्या तीनही टेबलमध्ये अशा प्रकारचा फरक आपल्याला दिसून येतो. कह पुल्लिंगी, का स्त्रीलिंगी आणि किम नपुंसकलिंगी.
कुर्मस्य म्हणजे कुर्माचे नाव काय होते? त्या कुर्माचे म्हणजे त्या कासवाचे नाव काय होते? काय होते याच्या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. कुर्माचे नाव हे हे होते. कंबुग्रीवः या ठिकाणी जागा नसल्यामुळे मी उत्तर शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, एका शब्दामध्ये लिहिलेलं आहे, एका पदामध्ये लिहिलेलं आहे. सरस्तीरे के अगच्छन, त्या सरोवराच्या तीरावरती, सप्तमी विभक्ती आहे, सरोवराच्या तीरावरती कोण आले होते? आता के हा कोणता फॉर्म आहे? तर पुल्लिंगीचा टेबल जर का तुम्ही पाठ केला असेल, कह कौ के असा आहे. कह सिंग्युलर, कौ ड्युएल आणि के प्लुरल फॉर्म. सरोवराच्या तीरावर अनेक जण आले होते म्हणून अनेक जणांसाठी आपण प्लुरल फॉर्म घेतलेला आहे के. कोण आले होते? तर कोण आले होते? धीवराह म्हणजे फिशरमॅन, जे मच्छीमारी असतात लोक, मच्छी पकडणारे, मासे पकडणारे, त्यांना धीवर म्हणतात. आणि ते अनेक जण होते म्हणून आपण प्लुरल फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे धीवराहा असं. प्लुरल फॉर्म मध्ये जर का तुम्हाला प्रश्न विचारला असेल तर उत्तर सुद्धा प्लुरल फॉर्म मध्येच लिहिणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे इथे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला शब्द प्रश्नार्थक जो दिलेला आहे तो कोणता विचारलेला आहे. पुढे कृष्णमूर्ते हे कति कर्मकराः सन्ति, कृष्णमूर्तीला कृष्णमूर्तीकडे किती कर्मकर होते? कर्मकर म्हणजे सेवक. किती सेवक होते त्यांच्याकडे? कृष्णमूर्तीचे किती सेवक होते? कति म्हणजे किती, हा जो शब्द आहे हा त्या टेबलमध्ये येत नाही, परंतु टेबलच्या व्यतिरिक्त जे शब्द होते ते तेच मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, त्याच्यासाठी तो व्हिडिओ प्रश्नार्थक शब्दांचा जरूर पहा. कति म्हणजे किती, तर किती जेव्हा विचारलं जातं तेव्हा उत्तर आपल्याला नंबरमध्ये लिहिणं अपेक्षित असतं. तर याचं उत्तर आहे अष्टौ असतील, दश असतील, तर जे काही त्याचं उत्तर असेल ते तुम्हाला संख्यामध्ये तिथे लिहायचं आहे. कृष्णमूर्ते हे दहा असतील तर दशकर्मकराः सन्ति असं. सर्वदा कुत्र सुखम, नेहमी सुख कुठे असेल किंवा कशामध्ये आहे? सुख नेहमी कशामध्ये असते असं विचारलेलं आहे. तर सुख नेहमी स्वावलंबने म्हणजे स्वावलंबनामध्ये असतं असं सांगितलेलं आहे. जेव्हा कुत्र ह्या शब्दामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला असतो तेव्हा त्याचं उत्तर सप्तमी विभक्तीमध्येच लिहावं लागतं, कारण कुत्र हा शब्द कुठे म्हणजे ती प्लेस दाखवतो, ती जागा दाखवतो, त्याच्यामुळे ॲट that place किंवा इन, त्यामध्ये, त्या ठिकाणी हे सांगत असताना त्या शब्दाची सप्तमी विभक्ती केली जाते. जसं देवे देवयोः देवेषु सप्तमी, वने वनयोः वनेषु सप्तमी, तसं स्वावलंबने म्हणजे स्वावलंबनामध्ये नेहमी सुख आहे म्हणून सप्तमी विभक्ती याची केलेली आहे. कुत्र शब्द कुठेही आला तर शक्यतोवर त्याचं उत्तर हे सप्तमी विभक्तीमध्येच असतं, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर का तुम्ही लक्षात ठेवल्या तर प्रश्नाचं उत्तर अजिबात तुमचं चुकणार नाही. पण काही गोष्टी ज्या कंपल्सरी तुम्हाला कराव्या लागणार आहेत त्यातल्या काही गोष्टी म्हणजे काय, तर सर्वात आधी पाठाचं भाषांतर करायचं आहे, सुभाषित मालेचं सुद्धा भाषांतर तुम्हाला करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु भाषांतराचा प्रयत्न तुम्ही करून पाहिलाच पाहिजे, केलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्हाला शब्दांचे अर्थ लागणार नाही. दुसरी गोष्ट, प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात लिहायला सांगितलेलं आहे की एका पदामध्ये लिहायला सांगितलेलं आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्रश्न तुम्हाला कोणत्या लिंगामध्ये विचारलेला आहे, पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे किंवा तुम्हाला संख्येमध्ये उत्तर लिहायचं आहे किंवा सप्तमी विभक्तीमध्ये लिहायचं आहे, हे जे काही प्रश्नार्थक शब्द आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर शेवटचं आणि महत्त्वाचं हे की प्रश्नाचं उत्तर संपल्याच्या नंतर, लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णविराम सुद्धा देणं आवश्यक आहे. पूर्णविराम दिला नाही तर तुमचं उत्तर अपूर्ण राहिलं असं समजलं जातं. जिथे तुमचं उत्तर संपलं तिथे संस्कृतमध्ये उभी रेष म्हणजेच त्याला आपण दंड म्हणतो ते देणं सुद्धा आवश्यक आहे. मग तो दंड द्यायचा आहे तुम्हाला आणि नंतर तुमचं उत्तर पूर्ण करायचं आहे. काही मुलं बरेचदा विसरून जातात आणि मराठीतला फुलस्टॉप तिथे देतात, तर तो फुलस्टॉप तिथे चालणार नाही. तर अशा पद्धतीने एका वाक्यातले प्रश्न, एका वाक्यातल्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला लिहायची आहेत आणि अतिशय सोपी आहेत. फक्त थोडंसं त्याला वाचन पाहिजे आणि टेबल आणि त्याच्या विभक्ती काय आहेत हे सुद्धा तुम्ही एकदा वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला ते लवकर लक्षात येईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की नक्की कळवा. त्याचबरोबर ही ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना सुद्धा संस्कृतातील प्रश्न उत्तरं लिहिणं सोपं जाईल. बरोबर तुम्हाला काही अडचणी असतील, काही तुम्हाला प्रश्न पडलेले असतील, काही या भाषेविषयी तुम्हाला अजून काही अडचणी असतील, काही विचारायचं असेल, तुमचं मत मांडायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या द्वारे तुम्ही मला कळवू शकता. पुन्हा एकदा आपण नवीन विषयासोबत लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमो नमः.